नमस्कार, tuhi re maza mitva या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता राकेशने चांगलाच मास्टर माइंड प्लॅन बनवलेला असतो, कारण आता ईश्वरीचे बाबासुद्धा घरी आलेले असतात. तर आता ईश्वरीचे बाबा आले आहे, तर मग आता सासरे बुवा आले आहे, तर लग्नाची बोलणी करायलाच हवी ना लवकरात लवकर, नाहीतर मग मिस इंदोर माझी जिलेबी कशी माझी होणार, मिस इंदोर जिलेबी कशी माझी होणार, असं तो मनातल्या मनात विचार करत असतो. तर आता इकडे तो शहाणे मास्तरांना भेटतो आणि म्हणतो, त्यांना पैसे देऊन म्हणतो की माझ्या लग्नाची बोलणी तुम्ही ईश्वरीच्या घरी जाऊन तिच्या बाबांकडे करा. तेवढ्यातच आता शहाणे मास्तर आता ईश्वरीच्या बाबांच्या घरी आलेले असतात आणि म्हणतात की हे राकेश जी आहे ना, त्यांना त्यांचं लग्न करायचं, एक चांगली मुलगी तुमच्या पाहण्यात वगैरे असेल तर सांगा, ते खूपच चांगले आहे, खूप चांगलं काम करतात, ट्रस्टसाठी ते सेवा काम वगैरे योगदान वगैरे सगळं देतात करतात, त्यांना त्यां त्यांना साजेल अशीच मुलगी हवी आहे. तेवढ्यात आता ईश्वरीचे बाबा म्हणतात हो नक्की सांगेल, कारण आहे ना मला मी पण एक मुलगी शोधतोच आहे, त्यांच्यासाठीच शोधत होतो मी मुलगी. तेव्हा आता ईश्वरीचे बाबा म्हणतो म्हणतात की माझ्या जर कधी डोळ्यांसमोर असली वगैरे तर मग मी नक्कीच सांगेल. आता हे सगळं रेकॉर्डिंग आता सी सी टी व्ही फुटेजमध्ये आता अर्णव बघत असतो आणि मजा घेत असतो की बस मारला आता आपण प्लॅन, आता म्हणजे बरोबर डो दगड मारला, आता आता शहाणे मास्तर माझे बाबा म्हणून गेले तर आता बरोबर ते ईश्वरीचे ईश्वरीचाच हात मागणार माझ्यासाठी आणि ईश्वरीचे बाबाही त्यां त्यांच्या मुलीचा हात माझ्या हातात देण्यासाठी तयार होतील, असं आता राकेशचं असतं. पण आता राकेशला माहीत नसतं की ईश्वरी त्याला नकार देणार आहे म्हणून, कारण राकेश इतका नालायक आहे की तो इकडे अंजलीलाही फिरवतो, इकडे ईश्वरीलासुद्धा. आता ईश्वरीचं लक्ष तर सगळं आता अर्णवकडे असतं, तिने क्लाउड किचन ओपन केलेलं असतं, तर ते स तिचं सगळं लक्ष टार्गेट आता अर्णव सर आणि क्लाउड किचनच असतं. तर मंडळी आता राकेश वधवून घेईल का ईश्वरीच्या बाबाकडून की त्यांची मुलगी त्यांच्या मुलीचा हात माझ्या हातात द्या म्हणून, आणि ईश्वरीसुद्धा लग्नाला तयार होईल का, हे आपल्याला येणाऱ्या पुढील भागात पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.